नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दहा ते पंधरा मिनिटात होणारे एकही थेंब तूप न वापरता पौष्टिक असे उपवासाचे गुळ शेंगदाणा लाडू बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे ताटामध्ये दीड वाटी शेंगदाणे घेतले आहे. पॅन गरम झाला आहे. शेंगदाणे पॅनमध्ये टाकायचे आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे. कमी गॅसवर छान शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे छान भाजून झाले आहे. थंड होऊ द्यायचे आहे. थंड झालेल्या शेंगदाण्यामध्ये एक वाटी चिरलेला गूळ टाकायचा आहे. दीड वाटी शेंगदाण्याला एक वाटी गूळ पुरेसा आहे. शेंगदाण्यामध्ये मिक्स करूया. मी इथे टरफलं नाही काढली, तुम्हाला काढायचे असेल तर काढू शकता. शेंगदाणे आणि गूळ मिक्स झाला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा थोडा टाकायचा आहे. मिक्सरला ऑन ऑफ करत बारीक करायचं आहे. एकसारखं नाही काढायचं, त्यामुळे शेंगदाण्याला तेल सुटतं. बारीक केलेला गूळ शेंगदाणे बाउलमध्ये काढायचा आहे. बारीक केलेला गूळ शेंगदाणे एका भांड्यामध्ये काढूया. सर्व असंच काढून घ्यायचं आहे. सर्व गूळ शेंगदाणे काढून झाले आहे. छान असं मिक्स करायचं आहे. लाडू वळायला घेऊया. छोटे छोटे असे लाडू वळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मस्त तयार झाला आहे लाडू. सर्व लाडू असेच तयार करून घेऊया. हे लाडू लहान मुलांसाठी खूप पौष्टिक आहे, अवश्य तयार करून बघा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत.